नमस्कार, मी Rahul Kulkarni. श्री अजित पवार यांचे चिरंजीव पार्थ पवार यांच्या जमिनी संदर्भातल्या बातम्या जशा प्रकाशित झाल्या, जसं की पार्थ पवार यांनी ती खरेदी केलेली 43 एकरची जमीन मी पाहिली, अत्यंत मोक्याच्या ठिकाणी आहे, मुंडव्यामध्ये चौक आहे तो सयाजीराव गायकवाडांच्या नावाचा, आणि तिथे निवासी संकुलासाठी 8 ते 10 हजार रुपये आणि जर व्यावसायिक असेल तर जवळपास 20,000 रुपये पर स्क्वेअर फीटचा दर आहे. आणि लोकांनी स्वतः काढलेला तिथला जो दर आहे तो साधारणपणे 18 ते 20 कोटी रुपये प्रति एकर. ते 18 ते 20 कोटी गुणिले काय जे असेल ते त्याप्रमाणे मग त्यांनी 1800 कोटी रुपयाचं मूल्यांकन केलं. पण ह्या सगळ्या व्यवहारामध्ये जी आम्ही बातमी ब्रेक केली ती म्हणजे ही जमीन ही शासकीय जमीन आहे. ती महारवतनाची जमीन असेल पण ती आधी होती आणि शासकीय हक्काची नोंद आहे त्याच्यामध्ये. आणि त्यामुळंच श्री देवेंद्र फडणवीस यांनी या व्यवहारामधले एकूणच राजकीय आरोपाची तर पार्श्वभूमी आहेच, पण त्यातले पुढे संभावित सरकारवरती जे काही बालंट येऊ शकतं, कारण उपमुख्यमंत्र्यांचे चिरंजीव आहेत, पुण्यातली अत्यंत मोक्याची जागा आहे, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होऊ घातल्यात, भाजपच्या एका मंत्र्याचं असलेलं कथित संबंधाचं प्रकरण जैन बोर्डिंग संदर्भातलं ते आत्ताच थोडंसं शमताना दिसते, कारण तो व्यवहारच रद्द करावा लागला. सो आत्ता तसंच झालं आहे. आणि चर्चा ही पण आहे की कसा योगायोग आहे बघा की भारतीय जनता पार्टीच्या नेत्याचं जमीन प्रकरण बाहेर आलं नाही, ते शमतं न शमतं तोपर्यंत राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्वोच्च नेत्यांचं प्रकरण बाहेर आलं. आणि जर हे असंच चालू राहिलं तर मी नेहमी म्हणत असतो महाराष्ट्राचं हित आहे त्याच्यामध्ये. एकमेकांच्या रायवलरीतनं मला मला ते संबंध थेट जोडायचा नाही, चर्चेबद्दल मी बोलतोय. तर त्या असं होऊ शकतं की या सगळ्या प्रकरणातनं या असे घोटाळे बाहेर येतील. पण आत्ताची मोठी बातमी अशी की राज्याचे अतिरिक्त सचिव श्री विकास खारगे यांच्या एक सदस्यीय समितीची मुख्यमंत्र्यांनी नियुक्ती केलेली आहे. ते या सगळ्या प्रकरणामध्ये बघतील आणि त्यांनी तहसीलदाराला निलंबित केलं. म्हणजे आमच्याच बातमीवरती शिक्कामोर्तब करणारं हे तहसीलदाराच्या निलंबनाचं पत्र माझ्या हातामध्ये आहे आणि त्याच्यामध्ये असं दिसतं आहे की तहसीलदारानं काय काम केलं याच्याबद्दल शासनाच्या मनात लगेच प्रथमदर्शनी काही अंदाज आले. ज्या अर्थी श्री सूर्यकांत येवले तहसीलदार पुणे शहर यांनी उक्त पदावर कार्यरत असताना, म्हणजे तहसीलदार म्हणून, मौजे बोपोडी तालुका पुणे शहर जिल्हा पुणे येथील सर्वे नंबर 62चे 7/12 सदरी ॲग्रिकल्चर डेअरीकडे असा मालकी हक्कात शासकीय विभागाचे नाव असताना देखील श्री सूर्यकांत येवले तहसीलदार पुणे शहर यांनी जाणीवपूर्वक कायदेशीर व वस्तुस्थितीकडे दुर्लक्ष करून अनाधिकाराने मालकी हक्काबाबत अर्जदारातर्फे आदेश दिल्याचे निदर्शनास आले आहे. सदर आदेशान्वये शासकीय जमीन खाजगी व्यक्तीस प्रदान केल्याने शासकीय जमिनीचा अपहार झाला आहे. उक्त अनियमितता ही गंभीर स्वरूपाची असून श्री येवले तहसीलदार पुणे शहर यांची महाराष्ट्र नागरी सेवा स्वयंसो चे उल्लंघन केल्याचे स्पष्ट होत आहे. सबब महाराष्ट्र नागरी सेवा स्वयंसोयप्रमाणे त्यांना शासकीय सेवेतून निलंबित करण्यात येत आहे आणि मग खाली त्यांची कामं कारणं दिलेली आहेत. असं दिसतं आहे की अजित पवार यांच्या ह्या जमीन व्यवहाराचा पहिला बळी अत्यंत किरकोळ बळी आहे, कारण ते असं आहे की कोण अजित पवारां समजा खरोखर त्यांचा रस असेल, मी अजूनही या घोटाळ्याला कथित घोटाळा म्हणेन, तर मग अजित पवारांसारखे नेत्यासमोर कोण काय बोलणार असो. तर आता पार्थ पवार यांनी खरेदी केलेली ही जी जमीन आहे त्या जमिनीचा जो महारवतनाचा इतिहास आहे तो ब्रिटिशकालीन आहे, आधीच आहे. पण नंतर हे 55 किंवा 62 साली हे महारवतन खालसा झालेलं आहे आणि त्याच्यावरती आता जसं डेअरीची नोंद म्हणताय तशीच त्या ठिकाणी बॉम्बे सरकारची नोंद आहे, मी बघितली ती आणि मी तिथूनच आता आलोय. त्याचबरोबर बॉटनिकल गार्डन ऑफ इंडियाची नोंद आहे आणि तिथं चांगलं बॉटनिकल गार्डन आहे किंवा ते बॉटनिकल गार्डन केलं जात आहे. आता पार्थ पवारनं ही जमीन जी खरेदी केलेली आहे तिथं जर इतर नोंदीमध्ये शासकीय नोंद आहे तर याचा सरळ अर्थ असा आहे की ती महार वतनापेक्षा शासकीय जमीन अधिक आहे, कारण शासनाचा तिथे अधिकार आहे. पार्थ पवारनी ही जी जमीन आहे ती 1962 साली शासनाकडे वर्ग झाली होती आणि मग त्या गार्डनचं नाव या सातबाऱ्यावरती आलं, त्याचा व्यवहार झाला आणि मग शीतल तेजवानी नावाच्या एका व्यक्तीनं तो पॉवर ऑफ अटर्नी ज्यांचं महारवतन आहे, त्यांच्या नोंदी तिथे होत्या ब्रिटिशकालीन, त्यांच्याकडनं तो पॉवर ऑफ अटर्नी घेतली 2006 साली. 19 वर्षानंतर ते सह्याचे अधिकार आज वापरण्यात आले आणि त्यानंतर असं झालं आहे की ह्या सगळ्या प्रकरणामध्ये हे पॉवर ऑफ अटर्नीचे अधिकार ज्यांनी वापरले त्यासुद्धा सागर सूर्यवंशी नावाच्या एका व्यक्तीच्या जवळचे नातलग आहेत असं म्हणतात आणि सागर सूर्यवंशी हे जमीन घोटाळ्यातले आरोपी आहेत अशी ही चर्चा आहे. म्हणजे जो काही व्यवहार झाला तो मुळात शासकीय जमिनीचा झाला, तो महारवतनापेक्षा, आणि त्याचबरोबर ज्यांच्याकडनं केला ते अत्यंत संशयास्पद त्यांच्याबद्दलचे व्यवहार आहेत. या ठिकाणी प्रति चौरस फूट निवासीसाठी 8 ते 10 हजार रुपये दर आहे, मी तुम्हाला सांगितलं. तर व्यापारासाठी साधारणपणे 20,000 रुपये प्रति स्क्वेअर फीटचा दर आहे. या व्यवहारात जे काही झालं आहे तो व्यवहार पॉवर ऑफ अटर्नी घेत असताना ज्यांच्या कोणाच्या सातबारावरती नोंदी आहेत त्यांनी या तेजवानीकडनं 5 ते 10 हजार 15,000 रुपये वगैरे घेतले, त्यातले काही चेक बाउन्स पण झाले, त्यामुळे त्यांचे अधिकार तिथे कायम राहिले आणि ह्या सगळ्या प्रकरणामध्ये ते आत्ता अधिकार वापरले गेले. त्यामुळे इतकं हे सगळं सस्पेशियस आहे. सस्पेशियस क्रमांक 1, शासकीय जमिनीची विक्री व्यवहार होऊ शकत नाही, तो विक्री व्यवहार झाला. हे जे सन्माननीय तहसीलदार आहेत त्यांनी काहीतरी भूमिका बजावली असं दिसतं आहे सरकारला आणि म्हणून त्यांचं तात्काळ प्रभावानं निलंबन झालं. आणि त्याचबरोबर मग आता असं दिसतं आहे की एक चौकशी समिती आली विकास खारगे यांच्या अध्यक्षतेखाली आणि ती विकास खारगे यांची समिती आता ह्या सगळ्याचा तपास करेल. 2, या सगळ्या व्यवहारामध्ये म्हणजे तुम्ही साधा अपार्टमेंट खरेदी करा किंवा अजून काही खरेदी करा, सोनं खरेदी करा फॉर that matter, तिथं तुमचं आधार कार्ड, पॅन कार्ड हे सगळे डिटेल्स लागतात. या व्यवहारामध्ये हे जे 500 रुपयामध्ये व्यवहार झाला तो कसा झाला ते पण मी तुम्हाला सांगतो, मला आठवत आहे ते सगळं, आपलं IT पॉलिसीचं धोरण वगैरे. तर हा व्यवहार कसा झाला, तर ह्या सगळ्या व्यवहारामध्ये जो काही ट्रान्झॅक्शन 300 कोटी रुपये, मला तर वाटत नाही ते छदाम तरी त्या व्यवहारामध्ये कोणी कोणाला दिला असेल, कारण त्याची नोंद नाही रजिस्ट्री ऑफिसला. हा गुन्हा आहे.
क्राईम रजिस्टर्ड ज्या वेळेला तुम्ही रजिस्ट्री करता प्रॉपर्टीची, त्यावेळेला त्याचं जे ट्रान्झॅक्शन आहे ते लिहायला लागतं रजिस्ट्रीमध्ये की सो अँड सो चेकनी मी दिलेलं आहे का रोखीनं दिलंय. तुम्हाला माहिती आहे, 2000च्या पुढे तर रोखीचे व्यवहार करता येत नाहीत. मग 300 कोटी रुपये आले कुठून? ज्या कंपनीचं भाग भांडवल दिग्विजय पाटील आणि पार्थ पवार यांच्या केवळ 1 लाख रुपये आहे, त्या कंपनीकडे एवढे 300 कोटी रुपये आले कुठून, हा प्रश्न विचारला गेला असता आणि त्यामुळे त्यांनी ते रजिस्टर ऑफिसला त्याची अजिबात नोंद घेतलेली नाही. हे गुन्हेगारी कृत्य, त्यामुळे तिथं रजिस्टर ऑफिसमधले लोक पण निलंबित झाले पाहिजेत. माझं असं मत आहे, हे खूप किरकोळ लोक आहेत, ते किरकोळ लोक निलंबित होत राहतील. खरा विषय आहे तो हे जे काही महाराष्ट्रात अलीकडच्या काळात बॅक टू बॅक सगळी मोठी स्कॅम्स उघडकीस येतात आणि ती पुढेही येत राहतील, thanks to social media influence आणि लोकांनाही आलेलं धारिष्ट की आपण कोणालाही प्रश्न विचारू शकतो. फक्त अजूनही राज्यकर्त्यांच्या हे लक्षात येत नाहीये की ते जे काही करत आहेत त्याच्याकडं मुख्य प्रवाहातल्या माध्यमातल्या काही लोकांचं लक्ष असेल नसेल, इतरांचं लक्ष खूप बारकाईने आहे. आणि म्हणून केवळ चौकशी समिती नियुक्ती केली आणि ते झालं. श्री अजित पवार यांच्या संदर्भामध्ये ते विरोधी पक्षात होते तेव्हा गुरु कमोडिटीच्या माध्यमातून त्यांनी जो शालिनीताई पाटील यांचा साखर कारखाना खरेदी केला, त्याची प्रकरणं किती गाजलं होतं ते प्रकरण, पुढं काय झालं, ते सत्तेत आले आणि ते सगळं थंडावलं. 1000 कोटी रुपयाची प्रॉपर्टी त्यांना परत मिळाली. त्यामुळं श्री देवेंद्र फडणवीस त्यांची जी काही प्रतिमा होती त्या प्रतिमेला हळूहळू असे धक्के बसत गेले. त्यांची स्वच्छ प्रतिमा ही अशा कारणामुळं बाधित झाली. आणि आता जर ह्या प्रकरणामध्ये केवळ एक समिती नेमली, तो व्यवहार रद्द झाला, इथपर्यंतच हे थांबणार असेल तर मग महाराष्ट्राचं हित जे कोणी ज्यांच्याकडे लोक आशेने बघतात असेही लोक ते करणार नसतील तर मग महाराष्ट्राला कोणी वाचवू नाही शकणार अशी परिस्थिती आहे. आपलं या सगळ्या प्रकरणाकडे यासाठी लक्ष आहे. एकतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, फुले, शाहू यांचं नाव घेणाऱ्या राज्यकर्त्यांनी हे केलंय असं श्री अंबादास दानवे यांचं मत आहे. म्हणजे बाबासाहेबांचं नाव घ्यायचं आणि महारत्नाची जमीन लाटायची. त्याच्यातले जसे जसे नवे फॅक्ट्स बाहेर येतील तसे तसे ते महाराष्ट्राला आपण सांगू. पण आत्ताची सगळ्यात मोठी अपडेट अशी की या सगळ्या प्रकरणामध्ये एक चौकशी समितीचं गठन झालं आहे. देवेंद्र फडणवीस स्वतः असं म्हणाले की या सगळ्या प्रकरणामध्ये मी पूर्ण माहिती घेईन आणि ती जी काही डॉक्युमेंटरी त्यांच्याकडे एव्हिडन्सेस येतील त्याच्यावर आधारित राहून मी माध्यमांना योग्य ते सांगेल आणि कुणालाही आम्ही वाचवणार नाही. आता ते असं म्हणतात आणि काही प्रकरणामध्ये तसं खरोखर झालेलं आहे. जसं बीडमध्ये बघितलं आपण की Valmik Karad now is in behind the bar आणि इथे पण फलटणमध्ये त्यांनी उशीर केला, पण एक SITची स्थापना केली, खूप आधी त्यांनी क्लीन चिट दिली होती. त्यामुळं जे विरोधी पक्ष आरोप करतायत त्या आरोपाच्या पुढे जाऊन हे जे महाराष्ट्रातल्या जनतेच्या मनात एक वेगळ्या पद्धतीची खळबळ अशा सगळ्या प्रकरणानं उठते, त्याला कुठेतरी दिशा देण्याच्या दृष्टीनं या सगळ्या प्रकरणामध्ये योग्य ती चौकशी होणं अपेक्षित आहे. ती होईल अशी आपण अपेक्षा धरूया आणि ह्या सगळ्या प्रकरणाकडे अत्यंत बारकाईने लक्ष ठेवूया. थांबूया आपण इथे.